सर्व जाती धर्मातील गोरगरीब जनतेला शिक्षणाची दरवाजे खुली करून देणारे थोर समाजसुधारक तथा रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील यांची पुण्यतिथी निमित्त कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्था सांगली येथे कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना आदरांजली वाहण्यात आली. कर्मवीर भाऊराव पाटील संस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील हे यावेळी म्हणाले की, अण्णांच्या योगदानाचा वारसा म्हणून आपण आपल्या कर्मवीर भाऊराव पाटील संस्थेतर्फे प्रामाणिकरित्या काम करून कर्मवीर भाऊराव पाटील यांना आदरांजली वाहत आहे, असे यावेळी आपल्या भाषणामध्ये संस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील यांनी मनोगत व्यक्त केले.
तर रयतासाठी काम करणारे आणि बहुजन समाज शिक्षित व्हावा यासाठी परिश्रम घेतलेले कर्मवीर भाऊराव अण्णा. खरं तर कर्मवीर अण्णा नसते तर बहुजनाचं शिक्षण झालं नसतं आणि आज सुशिक्षित जो समाज दिसतो ते घडण्यापाठीमागं कर्मवीर अण्णांचं मोठं योगदान आहे. प्रसंगी आपल्या मिसेसचे सोन्या दागिनेसुद्धा त्यांनी गहाण ठेवले, प्रसंगी विकले, परंतु मुलांना शिक्षण देण्याचं काम केलं. त्याचाच आदर्श ठेवून आपली कर्मवीर भाऊराव नागरी सहकारी पतसंस्था काम करत आहे. छोट्यातला छोटा व्यक्तीसुद्धा स्वतःच्या पायावर उभा राहावं आणि त्याची आर्थिक प्रगती व्हावी म्हणून आपल्या कर्मवीर पतसंस्थेतर्फे आपण विविध उपक्रम राबवत असतो आणि बहुजन समाजातली मुलंसुद्धा उद्योगधंद्यात यावीत, चांगल्या पद्धतीने व्यवसाय करावेत अशा उद्देशानं कर्मवीर पतसंस्था ही या सांगली, सातारा, कोल्हापूर या तीन जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीने काम करत आहे. कर्मवीरचा आदर्श तुम्ही आम्ही सर्वांनी ठेवूया. आपलासुद्धा कर्मचारी वर्ग कर्मवीरच्या अण्णाच्या पावलावर पाऊल ठेवून जे जे लोक येतील त्यांना चांगल्या सर्व्हिस देणे, त्यांचं काम करून घेणे आणि त्यांचा त्यांच्या आयुष्याला उभारी देण्याचं काम तुम्ही आम्ही सर्वजण करूया. हीच खरं तर कर्मवीर अण्णांना श्रद्धांजली ठरेल. कर्मवीर अण्णांना परत एकदा मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.